छाती ठोकून काम करायला पाहिजेत. अरे काय हे गांभीर्य घालवतात, हे गुलाबराव गांभीर्य घालवतात अध्यक्ष महोदय. काही तुमचा निर्णय झालाय का? राज्यातील आम्ही ऐकतो पंचावन्न हजार शाळा बंद झाल्या, साठ हजार शाळा बंद झाल्या आणि हे हा खेळखंडोबा चालला अध्यक्ष महोदय. स्पेसिफिक उत्तर दिलं पाहिजे मंत्री महोदयांनी. एकूण किती जागा रिक्त आहेत आणि किती जागा रिक्त आहेत आणि किती दिवसात त्या जागा भरणार आहेत. और प्रत्येक तालुक्यामध्ये या शिक्षकांसाठी कुलूप लावणं, आंदोलन करणं सुरू आहे. आणि ते काय पवित्र पोर्टल, कसला पवित्र, नाव पवित्र, काम अपवित्र, हे काय चाललंय? तुम्ही गांभीर्यानं युवा मंत्री, तडफदार मंत्री, पैलवान मंत्री छाती ठोकून काम करायला पाहिजेत. अरे काय हे गांभीर्य घालवतात, हे गुलाबराव गांभीर्य घालवतात अध्यक्ष महोदय, विषयाचं गांभीर्य घालवतात हे. अध्यक्ष महोदय सक्षम मंत्री आहेत, सक्षम मंत्र्यांनी सक्षमपणे काम करावं आणि या शिक्षणाचा जो खेळखंडोबा होत राहिला आहे म्हणून माझे स्पेसिफिक आता अधिक बोलत नाही, पण तुम्हाला तीन प्रश्न आहेत. एक, एकूण maharashtra त किती जागा रिक्त आहेत शिक्षकांच्या, त्या जागा जिल्हानिहाय आम्हाला तुम्ही सांगाल का? दुसरा प्रश्न. आणि तिसरा, या सर्व रिक्त जागा शेड्यूल सांगा किती कालावधीमध्ये पूर्ण करणार आहात, भरणार आहात?